वैजापूर नगर परिषदच्या सीओ संगीता नांदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता जनजागृती अभियान. वैजापूर शहरामध्ये वैजापूर नगर परिषदच्या अधिकारी डॉक्टर संगीता नांदुरकर सीओ यांच्या मार्गदर्शनाखाली वैजापूर शहराच्या प्रमुख मार्गाने स्वच्छता अभियान जनजागृती रॅली काढण्यात आली होती. स्वच्छता अभियान रॅलीमध्ये वैजापूर शहरामधील शाळेचे विद्यार्थी व शिक्षक वर्ग तसेच नगर परिषद कर्मचारी यांनी वैजापूर शहरामध्ये सकाळी 8 वाजता रॅली काढून रस्ते गल्ली स्वच्छ तर गाव स्वच्छ, गाव स्वच्छ असे नारे विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, सीओ यांनी जनजागृती करून वैजापूर शहरामधील नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. आपल्या सर्वांचे आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी आपले शहर स्वच्छ असले पाहिजे, तसेच आपले आरोग्य निरोगी राहील असेही स्वच्छतेच्या माध्यमातून नगर परिषदेच्या सीओ संगीता नांदुरकर यांनी जनजागृती केली. वैजापूर शहरामधील स्वच्छ अभियान रॅलीमध्ये नागरिकांनी सहभागी होऊन स्वच्छतेचे महत्त्व जाणून घेऊन सीओ संगीता नांदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता केली. वैजापूर नगर परिषदेच्या सीओ संगीता नांदुरकर यांच्या स्वच्छ अभियान रॅलीला वैजापूर शहरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. NEWS 91 मराठीसाठी ज्योती हंगे, वैजापूर.
स्वच्छ शहर, स्वच्छ शहर, स्वच्छ शहर, स्वच्छ शहर, वैजापूर शहर, माझं शहर, वैजापूर शहर, माझं शहर.